नमस्कार, तुमचं स्वागत आहे सफर विथ शाहू ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे श्रीवर्धनला. म्हणजे जय आहे, त्याची गाडी त्याला म्हणजे त्यांनी घेतली गाडी, म्हणजे चालवतो नाहीत, पण मला तो घेऊन चाललो आहे. आम्ही चाललो आहे, बड्डे आहे तिथे मामाच्या पोरीचा. तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला भेटेल, कुठनं कसं आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि हा बघा, हा नवीन माईक घेतला आहे फिटस्टारचा. तुम्हाला आवडला, आवाज कसा येतो ते पण सांगा मला. ओके, चला भेटू. हे बघा, इथे त्यांनी गाडी घेतली. त्याला येते गाडी तशी चालवता थोडी थोडी, पण त्याला प्रॉपर गाडी चालवता नाही, म्हणून त्यांनी मला सोबत न्यायचं आहे. त्याच्या मामाच्या पोरीचा बड्डे आहे, माझा मामाच लागतो. हे बघा, ही गाडी आहे भावाची आपल्या, जय भावाची गाडी आहे. की धुतलीस की नाही कधी? मगाशी घालतास, निघालेत का ते? अरे हे राहील ट्रॉली, तू का ना बोलला?
आडवी नाही बोलते तो.
अरे उभी राहील.
राहील म्हणजे बघ, उभी राहील.
आपण स्पीकरची ट्रॉली घ्यायची आहे याच्यात, पण राहील वाटते रे, इथं राहिलो मधोमध. आपण साईडला सामान ठेवू इथं, मी तर बोलतो.
बघूया काय होतंय.
बघा इकडे दादा आहे, तर दादा पण दुसरी गाडी घेतोय. एक बाईक पण आहे आमच्याजवळ, ही बाईक पण आहे बाईक, आणि एक फोर व्हीलर पण आहे. तर दादा ह्या फोर व्हीलर मध्ये आहे, दादा फोर व्हीलर घेणार आहे आणि मी एक फोर व्हीलर घेणार आहे. बघा सगळे दोघं बाईकवर आहेत, ताई आणि दादा. चलो श्रीवर्धन, फिरायला चला, फिरायला फिर. आम्ही निघालोय इथना घराच्या, आता पेट्रोल भरायचं आहे आणि एक रेवदंड्यात काम आहे, तिथनं पुढे मग आम्ही कंटिन्यू करू. आता जय चालवतो गाडी आमची. आता बघा मावशी आहे, छकुली आहे आणि मामा आहे, सगळे बसलेलो आहोत आम्ही. आणि पेट्रोल पंपावर थांबलोय, पेट्रोल विट्रोल भरतो. आता इथनं मी चालवणार आहे गाडी, तो जय बोलते तू चालव, आपण चालव. आता आम्ही नांदगाव सोडलाय, मुरुडला आलोय. तुम्ही इथे आल्यावर पाहू शकता, मस्त व्ह्यू आहे तिथे. एक एक कधी यायचा असला का अलिबागवरनं मुरुडला येऊ शकता, म्हणजे 50-55 किलोमीटर आहे अलिबागवरनं, येऊ शकता, मस्त आहे. नागाव बीचला कधी आलात तरी येऊ शकता. आता मुरुडला आलोय, इथे तुम्ही राजपुरीला आलोय, सॉरी राजपुरीला आलोय. इथं मस्त बघा, हे कोळीवाडा आहे पूर्ण हा, आणि समोरच त्यांच्या इकडं या साईडला हे आहे, खाडी आहे समोर, बोटी विटी मस्त लावलेलं आहे. इथं आलात की तुम्हाला बघण्यासारखंच आहे सगळं, कधी पण या.
हे बघा.
पुढे गेल्यानंतर कालकाई मातेचं मंदिर आहे, जागृत देवस्थान.
काय काय
कालकाई मातेचं मंदिर,
कालकाई मंदिरचं फरा, कारकायचा फरा. स्वयंभू स्वयंभू कालकाई मातेचं.
कालकाई माता, स्वयंभू कालकाई मातेचं मंदिर आहे तिकडे.
काय तिथं
सावळी नाही भेटलं ना, उद्या जाऊ बघू ना.
पण भेट देऊ.
एवढं पुढे गेलं
मी पण काय गेलो नाही. कालकाई मातेचं मंदिर आहे,
एक अजून ते पुढे एक 100-200 मीटरवर.
100-200 मीटरवर आहे. इथनंच थोडा राजपुरीमध्येच आहे ते. नाही हे बघा, ह्या साईडनी उजव्या साईडला तो कालकाई मातेचं मंदिर आहे.
इकडं इथे
तुम्ही कधी आलात तर तुम्ही येऊ शकता इकडे.
स्वयंभू आहे.
स्वयंभू आहे, परत तुम्ही येऊ शकता, मस्त आहे. तुम्ही देऊळ पण चांगला आहे, तुम्ही येऊ शकता. हे बघा मुरुड जंजिरा तुम्ही किल्ला बघू शकता. बघा इथे आहे मुरुड जंजिरा किल्ला. इथंच दादा आमचा थांबलाय पुढे फोटो काढायला. टू व्हीलरवर निघालेत ना, तो पुढे थांबलेला आहे. बघा हा रोड बघा कसा आहे, मस्त एकदम. तुम्ही हा किल्ला पाहू शकता पाण्यात. इथं तुम्ही फोटो विटो काढायसाठी थांबायला त्यांनी जागा एक आहे इथे, तुम्ही थांबू शकता. बघा मी येऊन गेलोय, पण आता आम्ही उतरलोय मुरुड जेटीला, दिघी जेटीला. इथे आता इथं जरा नाश्ता करतो, वडा विडा खातो. आता दुसरी पण गाडी आलेली आहे आमची. दादाला विचारतो मी कशी चालवली, पहिल्यांदा एवढ्या लांब गाडी चालवली, विचारतो दादाला. दादा कशी चालवली गाडी?
मस्त, एक नंबर.
मस्त ना? पाऊस नाही हो आज, नशीब बोल. मेन म्हणजे आपल्याला काय नाही, टू व्हीलर वाले आहेत ना त्यांच्यासाठी रे नशीब जायला हे इथं लागला तोच.
हे वडापाव
पाव तयार झालेले आहेत. हे बघा इकडं जेटी आहे आणि आम्ही इथं कावित्व वडापाव म्हणून आहे, इथं या कधी आलात की खायला. 12 रुपये वडापाव आहे. आता आम्ही जेटीत बसलोय. आता फोर व्हीलर टू व्हीलर याच्यात बस ST सगळं जातं याच्यात. तुम्ही पाहू शकता बघा, ही आपली गाडी आहे, ही एक गाडी आपली आणि ही एक गाडी आपली इथं बसलेले आहे सर. तुम्हाला तिकीट पण सांगतो आम्ही. बघा आमच्या बहिणी पण तिथेच आहेत, दादा कल्पेश केतन आहेत. आपण जयला विचारूया किती रुपये आहे, कसं काय आहे बोटी इटीचे आणि गाडीचे, तर त्याला आपण विचारूया. थांब.
माझा काढला.
इथं पैसे कसे आहेत बोटीचे विटीचे काय ते?
आता तुम्ही जर बाईक घेऊन आलात तर डबल सीटचे तुम्हाला 85 85 रुपये बाईकचे येतील, म्हणजे ड्रायव्हर दोन 85. आणि कार घेऊन आलात तर कारचे 180 आहेत, 180 रुपये कारचे आहेत, म्हणजे नुसत्या कारचे ड्रायव्हर धरून.
500.
आणि बाकी पर पर्सनाचे 35 रुपये आहेत, माणसाचे, एका माणसाचे 35 रुपये आहेत.
35. ओके, म्हणजे आता आपले किती झाले तरी?
आता आपले आपण 5 जण होतो, ड्रायव्हर दोन 5 जण, ते आपले 300 रुपये झाले.
500, 300 रुपये. हो. तर जर तुम्हाला यायचं असेल तर इथं तुम्हाला ऑनलाईन नंबर बिंबर पण आहे त्यांचे, तुम्ही फोन लावून विचारू शकता की जेटी आहे की नाही.
मी 500 दिले तुम्हाला.
म्हणजे जेटी आहे की नाही ते तुम्हाला समजू शकता. तुम्ही येऊन इथं विचारू शकता किती रुपये काय ते तुम्हाला सांगू शकतात ते.
जय,
हे कुठे जाते ही?
ही आता आगरदांडा दिघीला जाते.
आगरदांड्यावरनं दिघीला ना.
दिघीला जाते.
जर तुम्हाला आगरदांड्यावरनं दिघीला जायचं असेल तर तुम्ही ही घेऊ शकता. छोटीच राईड आहे ती, एवढी काय लांब नाही. मग तुम्ही अनुभवू शकता, मस्त वाटतं इकडे. म्हणजे जर तुम्हाला श्रीवर्धनला जायचं हरिहरेश्वर, तर तुम्ही तिकडनं जाऊ शकता हरिहरेश्वरला. जो गोल्डन तिकडे जाऊ शकता तुम्ही. आमची होती 5:30ची, म्हणजे आता ही आगरदांड्यावरनं 5:30चीच आहे. आणि हे बघा, हे इथे पण आता हे समोर एक बोट आहे तशीच सेम टू सेम, ते तिकड दिघीवरनं 5:30ला सुटले. म्हणजे तिकडनं पण 5:30ला आणि इकडनं पण 5:30ला, दोन्ही एकसाथ सुटतात. तर लास्ट आम्ही विचारलं आज तर 6:30 आहे, म्हणजे आज ते 7पर्यंत पण असते. पण आता जरा पावसामुळे त्यांनी हे केलं आहे, कमी ठेवला टाईम. त्यांना उद्या येताना सांगितलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, त्यात पण टेम्पो विम्पो गाड्या सगळ्या सेम टू सेम. इथं चालू आहे फोटोशूट. आम्हाला त्यांनी तिकीट दिलेले आहेत. हे बघा, आता ह्यातले निळे कुठले आहेत?
हे माणसांचे आहेत आणि गाडीचे.
सगळे आहेत. ओके, हा बघा, हे व्हाईटवाला आहे, तुम्हाला दाखवतो. हा जो व्हाईटवाला आहे तो गाडीचा आहे आणि हे आहेत माणसाचे.
धन्यवाद.
तुम्ही ह्याच्यावर लिहिलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता.
आणि वरती बघ, पाऊस फुल भरलेला आहे अशा प्रकारे.
आजची 29 ऑक्टोबर तारीख. हे तिकीट असतात असे, तर तुम्हाला ते पहिले म्हणजे तुम्हाला काय गरज नाही तशी आधी तिकीट काढायची. तुम्ही बोटीमध्ये पण तिकीट काढू शकता. बघा, दिघी क्वीन नाव पण आहे त्या बोटीला. आमच्या अर्धी माणसं वरती पण आहेत, खाली पण बसले. आता आलो, आमचा 10 मिनिटावर आहे ते. आता समोर एक जेटी आहे तिकडे, ते बघा तिथे दिघी, तिथं आलो. आता 10 मिनिटात येईल आमची, जास्त नाही, 15-20 मिनिटाचीच जर्नी आहे ही. तुम्ही अनुभवू शकता व करायची असेल तर तुम्हाला.
इथे माईक चालू करायला विसरलो मी, जयला सांगितलं व्हिडिओ कर, पण विसरलो. ते सगळे फॅमिली उतरून आले, कारण तिथे गाडी उतरवताना जरा प्रॉब्लेम होतं, कारण जयची गाडी जरा ग्राउंड क्लिअरन्स कमी असल्यामुळे मग तिला क्रॉस उतरवायला लागते, म्हणून यांना सगळ्यांना उतरवलं तिथे, कारण ते बोट हलत असते म्हणून. मी कशी बशी तिथनं ती काढली गाडी.
नमस्कार, आम्ही आता उतरलो इथे.
तिला बोललो व्हिडिओ काढ.
आता बड्डे आहे तिथे, आम्ही आता उतरलो इथे. बघा तो घर आहे तिकडे, तिथं आम्ही आता उतरलेलो आहे. पण आम्हाला आता जायचं जरा बोर्लीला. आता आम्हाला रूम भेटलेली आहे इथं. रूम म्हणजे बाजूलाच घर आहे, तिथं आम्हाला राहायला दिलं आहे. मस्त रे काय, हे बघा,
महाकाल दाखव, महाकाल दाखव, महाकाल दाखव.
हा बघा मस्त रूम आहे, बेड बीड आहे इथं. आपण झोपलेलो आहोत. एक नंबर मस्त रूम आहे. आता जरा फ्रेश बिश होणार.
खांद्यावर बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
हे बघा, तो उडत पण नाही, मस्त आहे. बघा, तो आता हात दाखवला. आता जेवण झालेलं आहे आमचं. जेवलो गेलो, थोडा नाचायचा बोलतात, बघू नाचले सगळे तर नाचू आम्ही. आता इथं झोपलो, हांतरून टाकलेला आहे आमचा. जेवण मस्त होतं, चिकन मटन होतं, दोन्ही होतं. बघू आता उद्याचं काय प्लॅन आहे. उद्या गेलो फिरायला तर दाखवू कुठे जाणार आहोत तो. सुप्रभात भावांनो, आत्ताच आम्ही उठलेलो आहोत. इथून फुल पाऊस पडतोय आणि घरी पण पाऊस पडतोय जाम. हे बघा उठलेले आहेत. हा बघा बघा, भूत बनून बसलाय. असं गावाला उठलेलो होतो आम्ही. झालं सगळं. इथं मस्त वाटतं बघा सगळं, गावची फिलिंग इथे. आता आपले तर गिजर हिटर विटर असतात, तर आपल्या आज गाव फिलिंग वा. बघा गाव ठिकाणी हे असतं चुलीवरचं पाणी, पूर्ण गरम पाणी तापवायला. आता आम्ही बाईकवर चाललोय रेशनिंग आणायला, म्हणजे ते गव्हर्नमेंटकडनं भेटते. जयचं इथं आहे ना, जयच्या गावाला आलोय, तर त्यांचं रेशनिंग इकडे भेटते ते. हे बघ माकडं, तर ते इकडे वरती त्यांच्या गावाच्या वरती कुठेतरी आहे ते. बाईकवर चाललोय, पिशव्या घेतलेल्या आहेत. गाव बघा तुम्ही. आता घरं हिरं चांगली झालीत, पहिले जरा घरं हे होती, पण आता जरा घरं हिरं मस्त मोठी झाली. हे बघा इथं मोठी होळी असते बघा, ही होळी आहे इथे. इथे जाम मोठी होळी असते. जय इथं आमचा लहानपणी धावत असेल इकडे तिकडे जय, नाही जय, इकडे पूर्ण गाव फिरत असेल. रेशनिंग घर आहे इथे, इथे रेशनिंग त्यांच्या गोड हे पण आहेत, गाय आणि वासरू पण आहे. हो, व्हाईट कलर. चुम्मा पप्पी घेतली, पप्पी घेतली. किती आहेत बघा, तरी 6-7 आहेत. गाय पण आहेत आणि म्हशी पण आहेत तिथे.
इथं आलो का असं वाटते. बघा तुम्ही आता गोठ्यात बघितले आणि इथं घरात पण वासरू आहेत बघा. हे बघा, Oh my God.
हो, तुम्ही पाठवले तेच ना व्हॉट्सअपला.
हे बघा घरात बांधले एक दोन एक आहे, तीन तीन चार आहेत घरात आहेत.
ते किती होते? नाही, ते किती होते? किती हे किती?
तो वरती यायलाच ना माझे. अरे अरे सावकाश सावकाश, इकडे इकडं
इकडे इकडे.
या ये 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 ये. कसला बाबा नुसता नुसताच धावते, थांबतच नाही तो, नुसताच धावते. गावाची इथं आलोय आता नाश्ता करायला, वडापाव खायला. बघा हा मेन हायवे आहे इथं, इकडं म्हसला रोड आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला बोरली श्रीवर्धन ह्या साईडला जायचं आणि इकडं हा त्यांचं गाव आहे. इथं गाडी लावले आणि इथं आता वडापाव खायला आलोय. बघू इथं वडापाव कसा आहे ते.
दादा गेला का बाई? बघते बघते कशी.
आम्ही चाललो आता देवळात चाललोय, गावदेवी मंदिरात. तुम्हाला इथं जवळच आहे. आता गेलो नव्हतो कुठे तर बोललो त्या देवळात तरी जाऊन पाया पडून येऊ. आणि स्वयंभू आहे ते, तुम्हाला दाखवतो काय काय पुढे कसं आहे. जास्त नाही लांब, जवळच आहे. तिघ जण चाललो की पैसे. गाव की मजा इधर ही आहे.
हा, हे खरंच आहे हो.
मस्त वाटते रे.
गावाच्या ठिकाणी जी मजा आहे ना ती कुठंच नाही पडत. शांतता बघ किती.
आलो इथे
फोटो काढ माझा.
भावुका माता मंदिर असं आहे, आई भावुका माता प्रसन्न देवीचं नाव आहे ते. इथे आलोय आता आम्ही, रोडलाच आहे लागलेली आहे बघा. इथं गाडी लावले, 10 एक पायऱ्याच आहेत, जास्त लांब नाही. आता बघून येऊ बोलो त्यांचा कुलदैवत म्हणजे स्वयंभू आहे ते. आणि इकडनं मस्त व्ह्यू आहे असं डोंगरा इंगराचा, पूर्ण जंगल आहे इथे. चला आता आपण दर्शन घेऊया देवळात.
वा,
ह्या देवळाचा एक इतिहास आहे. म्हणजे मी जय बोललो होता आम्हाला की हा जेव्हा देऊळ नव्हता, म्हणजे हा स्वयंभूच देवी आहे, जेव्हा देऊळ नव्हता तेव्हा हा फोटो, जेव्हा या मोबाईल मूर्तीचा फोटो काढला तर ते मोबाईलमध्ये दिसत नव्हता. पण जेव्हापासून हा देवळाचा म्हणजे देऊळ बनवला तेव्हापासून हे मोबाईलमध्ये फोटो यायला लागले. जेव्हा ओपन होता तेव्हा फोटो येत नव्हते, पण देऊळ बांधल्यापासून फोटो यायला लागले.
हा बघा कसा किडा आहे एकदम. हे किडे असे बाहेर विकायला पण असतात, हे भेटत. आता आम्ही आलोय परत कालच्याच बोटीवर. परत हे बघा पाठी बघू शकता तुम्ही. आज पण तसा तिकीट किट काढायचा आहे, जाताना पण तेवढाच तिकीट आहे, जास्त नाही. काल जरा पाऊस होता. आता वरती काय गेलो नाही मी, वरती पण तुम्ही जाऊ शकता वरती जायचं असलं तर. हवा खूप आहे, तुम्हाला आवाज येतो की नाही माहिती नाही मला. चला फोटोशूट चालू आहे. आता जास्त काय गाड्या नाही, दुपारची वेळ आहे ना, जास्त गाड्या नाही. इकडं काम फोटो बिटो शूट चालू आहे. आता इकडं पण काहीतरी काम बिम चालू आहे त्या साईडला. आता आपण काल खाली होतो, काल घाई होती जरा, आज वरती आलो आपण. तुम्ही पाहू शकता बघा, आपल्याला काय जास्त लांब नाही जायचं आहे. इकडनं समोर ती जेटी दिसते. काल पाऊस होता थोडा म्हणून दाखवताना आला. इकडनं ती समोर तुम्ही बघू शकता. ते 4-5 किलोमीटर असेल दादा? हा, 4-5 किलोमीटरचं हे आहे इथं अंतर तो. तर आम्ही गेलतो तर ह्या साईडला गेलतो, इकडं पूर्ण फिरून ह्या साईडने फिरून त्या साईडला गेलतो. ह्या साईडला तिकडे तो मुरुड जंजिरा आहे. मी बोलते मुरुड जंजिरापेक्षा आहे ना तुम्ही पद्मदुर्गाला जा, मुरुड विरुड जंजिरा जाऊ नका. जिथं आपल्या महाराजांना मान नाही तिथं त्या किल्ल्यात जायचंच नाही. आता इथनं आम्ही पुढे घरी जाणार आहोत, जास्त काय नाही. त्यामुळे आता काय घरी गेला बघू, काय मध्ये दिसला तर आम्ही दाखवतो तुम्हाला, नाहीतर मग डायरेक्ट घरी. आता आम्ही नाश्त्याला उतरलोय इथे. पाठी पाहू शकता कसला सीन आहे बघा इथे. सनसेट सीन आहे, म्हणजे सनसेट पॉइंट आहे इथे बघा सनसेटसाठी. आणि इथं तुम्ही काशीद बीचच्या पुढे आलात, मुरुडवरनं पुढं आलात, म्हणजे मुरुड साईडवरनं काशीदच्या पुढं आलात तर तुम्हाला हे लागेल. आणि अलिबागवरनं पहिले म्हणजे काशीदच्या आधी अलिबागवरनं येताना तुम्हाला इथं नाश्ता काय पाहिजे असेल तर तुम्ही ते करू शकता. आणि इथं तुम्ही व्ह्यू पाहू शकता बघा.
इकडे मुरुड आहे आणि ह्या साईडला फणसाड अभयारण्य आहे, तुम्ही जाऊ शकता.
रेवदंड्यावर अलिबाग रोड आहे, तुम्ही इथं येऊ शकता कधी पण. तर आम्ही नाश्ता करतो, नंतर मग डायरेक्ट घरी जाणार, मग तुम्हाला भेटू पुढे काय आहे ते.
आताच जस्ट मी आलो काहीच, कारण थोडा लेट झाला म्हणून बरोबर जास्त व्हिडिओ करायला भेटला नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की सांगा मला, कसं कमेंट करा, काय करा, तुम्हाला नक्की आवडला तर नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. शेअर तर नक्कीच करा, जेवढा जास्त जास्त शेअर कराल तेवढा अजून नवीन व्हिडिओ द्यायला मला टाकायला आवडतील नवीन. जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.